तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिले जय शिवराय, कारण आज आम्ही निघालेलो आहोत शिवनेरीला. म्हणजेच उद्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, एकोणीस फेब्रुवारी. सो आम्ही मागच्या वर्षी पण गेलो होतो शिवजयंतीला शिवनेरीला, पण तेव्हाचा व्लॉग केला होता आणि व्लॉग अपलोड नाही केला आम्ही, एडिट अजून पण एडिट नाही केलेला.
एडिटच नाही झाला आमचा अजून तर.
तर मागच्या वेळेस मी एकटीच गेले होते, पण यावेळेस मग आम्ही दोघं, आमचं लग्न झालं मग आम्ही दोघं शिवजयंतीला शिवनेरीला चाललेलो आहोत. तर तिकडे आता मस्त जयंती साजरी करतात ना, ते कशी करतात ते मी, केवढे लोक वगैरे येतात ते तुम्हाला मी व्लॉगमध्ये दाखवेलच. सो व्लॉग कंटिन्यू करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
आज आम्ही मी असं ट्रेकिंग हे घातले, टी शर्ट नाईट पॅन्ट घातले, कारण गड चढायचं आहे ना तिकडे. मागच्या वर्षी गेलो होतो, ड्रेस घातला होता मागच्या वर्षी, पण चढायला खूप त्रास होत होता, म्हणून मग यावेळेस मी ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट घातलेला आहे. सो त्यामुळे नाही तर म्हणताल तू व्यवस्थित जायचं होतं ड्रेस वगैरे, त्यामुळे मी तुम्हाला आधीच सांगते. तर व्लॉग पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये जय शिवराय बोलायला विसरू नका. तर आता आम्ही निघालेलो आहोत. ओळखता ओळखायला येतंय का नाही ना?
तुला नाही ओळखत, मला ओळखतात.
कारण हा तुझा चेहरा दिसतोय रे, माझा नाही दिसत आहे काही. कारण आम्ही मोठी गाडी नाही नेते, का तर तिथे एवढ्या गाड्या येतात. तर मागच्या टाइमला आम्ही फोर व्हीलर घेऊन गेलो होतो, लावायला जागाच नव्हती आम्हाला सगळं, आणि परत निघणारच नाही असं.
गाडी एकदा पार्किंग केली ना तिथं, त्याच्यानंतर गाडी लवकर बाहेर येते. कसं टू व्हीलर घेऊन चाललो आम्ही आमची.
आणि मग आम्ही ह्यावेळेस टू व्हीलर घेऊन चाललोय. पॅक झाला आता, थंडी वाजणार खूप जास्त. आणि आता निघालोय आम्ही साडेसहा वाजले, तिथे पोहोचायला किती वाजतील?
नऊ
नऊ वाजतील, उशीर होईल. चला तर
नऊ नऊ नंतर बारा वाजता तिथं ज्योत पेटवतात पहिली, बारा वाजेनंतर. त्याच्यानंतर तिथे ज्योत सर्वजण प्रत्येक गावातली मुलं येतात ते ज्योत घेऊन, ते पेटून मग पूर्ण आपल्या आपल्या गावापर्यंत घेऊन येतात ज्योत रिटर्न.
आमच्या गावचे पण जाणार आहे तिथले ज्योत आणायला, पण ते नंतर नंतर जाणार आहे, म्हणजे आठ वाजता, आठ आठला निघणार आहे.
हम्म. रात्री नऊ आठ नऊ वाजता जातात ते.
सो चला व्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही आपण कुठल्या गावात आलो आता? गावात कुठल्या आलोय
गावाचं नाव बघायला लागते बघा वाटीवर.
<laughs> काय माहिती. येता येता कुठल्या तरी गावात आलो, आमची गाडी पंक्चर झाली आहे. बघा इथे काम चालू आहे, दुष्काळ तेरावा महिना
पारगाव.
पार गावामध्ये. डोळ्यात गेलं काहीतरी, मध्येच गाडी पंक्चर, लय अवघड आहे.
हे दाखव ना एकदा.
काय ते काम होईल, थोडा वेळ लागेल अजून. अशा प्रकारे आता आमची गाडीची पंक्चर निघाले, दोन पंक्चर निघालेले आहेत, तर लावणार आणि निघणार आहे.
नागराज मंजुळाचा पिक्चर येतोय ना आता.
फायनली जोडलाय, म्हणजे आता आपण निघायला मोकळे.
हम्म. होय, बरं आहे ना. शंभर लोक जर बघत असेल ना तर त्यातले ना नव्याण्णव टक्के लोक रडलेलीच आहेत.
वरती मुलं होती आता, हा निघालं कोपऱ्याला दिसत का वरती?
हा.
राजा छत्रपती प्रवेशद्वार. वाव,
इकडून जाय. अजून कशाला काय नाही इथं.
यावेळेस आम्ही लवकर आला तर लोकांची तयारी चालली आहे. ती महाराजांची मूर्ती आहे ती कमान वेगळी आहे ना, ते समोर आहे.
हा, ते पुढे आहे. ते फक्त पाऊल आहे बघ महाराजांचे.
अरे बापरे, बघ तीनशे पंच्याण्णव जन्मोत्सव सोहळा.
महाराजांची शहाण्णव शहाण्णव वर्षात पदार्पण.
तिथे पुढे आहे ना महाराजांची खूप छान मूर्ती आहे बघा. असलं भारी वाटतंय ना इथले गाणे वगैरे लावले.
ठीक आहे.
आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना तेव्हा फोर व्हीलर इकडे पाठीमागे पार्क केली होती आणि इथून पुढे वरती चालत गेलो होतो पूर्ण गडात. आणि कशी जागा नव्हती बाबा. आणि आता लवकर आलो ह्या वेळेस का तर जागा नाही भेटत म्हणून, आणि गर्दी खूप जास्त होती त्याच्यामुळे लवकर आल्यामुळे आता जास्त गर्दी नाहीये, काय नाही. पटकन वरती जाऊ, मस्त आम्हाला प्रॉपर शूट वगैरे घेता येईल. मागच्या वर्षी चांगले कार्यक्रम वगैरे होते, ढोल ताशा पथक वाजवतात सगळं होतं, ते शूट पण केलं पण ते टाकलं नाही. आता ह्या वेळेस ते येईल. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत शिवनेरीला. गाडीवरती येऊन डोळे असले डेंजर झालेत ना, त्यात म्हणजे माझी तब्येत बरी नाहीये, मला झाली सर्दी आणि माझं डोकं वगैरे सगळं दुखतंय. त्याच्यातून आता पोहोचलोय आम्ही इथे शिवनेरीला. गाडी पार्क केली पाठीमागे, आता चालत चालत गड चढतो वरती.
आतमध्ये फक्त बसती
आता आम्ही किल्ला चढायला सुरुवात केली आहे आणि येता येता खाली नाश्ता करायला थांबलो होतो, कारण सकाळपासून सकाळी जेवण केलं होतं त्याच्यावर काहीच नव्हतं खाल्लं आणि यांना सगळ्यांना भूक लागली होती म्हणून वडापाव खात बसलो होतो आणि खाऊन पिऊन झालं.
त्यात आम्ही पंधरा जण झोपलो होतो एवढं एवढं मंदिर. एक पंधरा जण झोपलो आम्ही आणि दुसरा एक ग्रुप आला रात्रीचा, काय फुल पाऊस ते चालू, फुल पाऊस बरं का,
<laughs> माझं चालूच असतं.
बाहेर बाहेर फुल पाऊस.
आणि चा पाणी वगैरे पिले तर आता गड चढताना नेमकं माझ्या पोटात दुखायला लागलंय, चढायला जीवावर आलंय.
आणि रात्रीचे दोन तीनच्या आसपास ना दुसरा ग्रुप आला, काय ती दार वाजवायची नाही का, आम्हाला फक्त दरवाज्यात बसू द्या, आम्हाला फक्त दर
बघा आम्ही एवढं लवकर आलोय, इथे अजिबात गर्दी नाहीये, आम्ही निवांत चाललोय.
गर्दीवरती इथं.
गर्दी आहे ती वरती हा.
हो.
<laughs> आणि इथून गडाच्या अर्ध्यापर्यंत म्हणजे अर्ध्या गडापर्यंत पूर्ण असाच रस्ता आहे सिमेंटचा, आणि वरती गेल्याच्या नंतर मग थोडंसं पायऱ्या आहेत, मग वरती गड आहे. मग तुम्ही जरी कधी आलात तर तुम्हाला अर्ध्यापर्यंत गाडी इझी जाऊ शकते आणि चालायला खूप थोडासाच गड आहे, पायऱ्या आहेत म्हणजे.
हा, पायऱ्या लागतात डायरेक्ट.
हां,
आता हे पहिला दरवाजा.
तर मित्रांनो, हा आहे आपल्या शिवनेरी गडाचा पहिला दरवाजा म्हणजे प्रवेशद्वार. तिथे अजून सजावट चालूच आहे. मागच्या वेळेस आलो तेव्हा पूर्ण झाले होते है ना?
तेव्हा आपण दोन वाजता आलो होतो.
हा, दोन वाजले ते यायला आणि आता साडे नऊलाच, पावणे दहा.
ह्यावेळेस लवकर आलोय.
हे बघा, एवढं लवकर आलो.
नाव बघितलं काय? महादरवाजा.
महादरवाजा आहे हा गडाचा. वाचा आता तुम्ही.
ह्या दरवाजात अडकलो होतो आम्ही लास्ट.
का कस काय?
पब्लिक.
जाणारे आणि येणारे सोबतच ना.
हा, येणार एकत्र ना.
आणि इथं मी पार त्या डोंगरा ह्याच्या हे आहे का ह्याच्यावर चढलो होतो
दरवाजा बारीक आहे. हा, अरे बापरे,
गणेश.
वरून गणेश दरवाजा.
हा गणेश दरवाजा आहे. तुमचा दरवाजा आहे आणि हेच गणेश <laughs> आणि हे त्या दरवाजा, हे त्यांच्या दरवाजामध्ये अडकले होते.
आणि हा मीच अडकलो होतो इथं. हा मीच गणेश आणि मीच अडकलो होतो इथं.
हे माहिती आहे, तुम्ही वाचा आता, मी वाचून नाही दाखवते.
कसे बसे प्राण वाचवले.
मी डायरेक्ट तुम्हाला सगळी इथे गडावर कसं वातावरण आहे सध्या आज शिवनेरीचं, सॉरी शिवजयंतीचं, तर ते तुम्हाला दाखवते मी.
एक्झॅक्ट ह्याच ठिकाणी मी अडकलो होतो, इथं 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 ह्या ठिकाणी.
<laughs>
आणि इथून वर चढलो होतो मी.
पडले का?
हो मग
शिवाजी महाराज की जय.
महादेव तर असला भयानक आहे ना.
बघितलंय मी राजगड, मला माहिती आहे.
वरती चढताना कसं आहे त्याचं?
मग मला असं वाटत नव्हतं मी वर चढून चढून, पण फायनली सोडलो.
हा ना,
लय असं मन समाधान वाटलं, असं वाटतं स्वर्गात आलो, असं वाटतं स्वर्गात आलो असं वाटत माहिती आहे.
तोरणाला पण गेलतो आपण ना. हा, लय स्वर्गच आहे.
राजगड म्हणजे स्वर्गच आहे ना, स्वर्गच आहे.
आई लय भारी वाटत.
तुला एकदा गेल्या वाटलं, मी चार वेळा गेलो, मला किती वेळ वाटलं असं विचार कर.
मी- माझं भरती ना ती नाही का मेन हे जे बघ ते कुठं होतं हेच मला सापडलं नाही यार. ते अंधार एवढा दिवसाचा
हा.
हा तिसरा दरवाजा गडाचा, हा वीर दरवाजा, वीर
आवडा आहे.
पीर नाही पीर.
पीर आहे, पीर दरवाजा. लांबून वाचलं त्याच्यामुळे मला वीर वाटलं. ह्या पायऱ्या चढून चढून मला एवढा दम लागलाय डेंजर. आणि पायऱ्या पण असे लय मोठे तो उंच आहेत. कसे महाराजांच्या काळात त्यांचे मावळे येत असतील त्यांनाच माहिती.
असे पाय पाय.
असे पाय पाय पण अरे पाय किती दुखतात त्याचे.
तेव्हा पायऱ्या नव्हत्या, हे आत्ता बनवले तुमच्यासाठी, तुमच्यासाठी.
हा पायऱ्या बरोबर, पायऱ्या नव्हत्या तेव्हा बरोबर, ते पण आहेच की. हा आहे आपल्या गडाचा चौथा दरवाजा,
हत्ती दरवाजा.
विशाल हे का केले कळलं का तुला?
हत्ती दरवाजा. हा मेन दरवाजा ना,
हा, इकडे तिकडले
पार्टिशन.
इकडं तिकडं गर्दी झाली हो.
लोक तिकडे. हा, पर्यंत तिथं गेले ना, तिथं तिथं जंगल होतं.
आपण शिवनेरीवरती वरती आलो ना, त्यानंतर आपल्याला पहिले इथे भेटतं शिवाई देवीचं मंदिर आहे, ते दाखवते मी तुम्हाला. हे आहे शिवाई देवीचं मंदिर.
इकडून
इकडून जायचंय.
हम्म हम्म.
बरं का गणपत, त्या जंगलात सगळे मराठी लपले होते त्यावेळेस. आणि जसे जंगल जवळ आले का तसे ते लय जोशामध्ये नाही का आपण मारून टाकले. जेव्हा सगळे मराठी जंगलातून बाहेर आले, अख्खी कापून टाकले.
हा एक दरवाजा आहे, मेणा दरवाजा. आणि इथं या दरवाजावरती येऊन माझी एनर्जी सगळी डाऊन झालेली, डेंजर तहान लागली. तर इथे पाणी जिथे भेटेल तिथे पहिलं पाणी पिणार आहे मी. इथे घसा कोरडा पडलाय, त्यामध्ये मला सर्दी झाली. बापरे, ठीक आहे, एवढं काय नाही वाटणार चालायला आता. एवढं आलं
त्यांना काय नाही चालायला.
विशेष म्हणजे त्या पोरी आलेल्या मागाच्या, ती पूर्ण जी जाऊन तर गेटअप करून आली होती.
हम्म हम्म हम्म. ती अं, साडी मध्ये ना, नऊवारी.
चालणं सोपं नाही एवढं. हा एवढं चालत हे.
नाही, ते तरुण रक्त असल्यावर काय होतं माहिती का, ते सुरूच पोरं.
अरे इथे मी ट्रॅक पण टी शर्ट घालून आले तरी मला चालणं होत नाही. पाच ते सहा ठिकाणी थांबली आहे मी एक. आता आपण आलेलो आहोत पूर्ण किल्ल्यावरती, गडावरती. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय.
दर्शन घ्यायला बी लय गर्दी असेल.
इथे पूर्ण लाइटिंग वगैरे सजावट केलेली आहे, आतमध्ये पाळणा वगैरे आहे. तिथेच आपण आता दर्शन घ्यायला जाणार आहे. आणि कसलं भारी नाही, इमॅजिन करा फक्त की ह्या ठिकाणी शिवनेरीमध्ये शिवाजी महाराज जन्मलेत, इथेच खेळलेत ह्याच मातीत. म्हणजे इथल्या लोकांना किती प्राऊड फील होत असेल ते, हा ना?
हम्म.
मस्तच. आणि ह्या वेळेस ना गर्दी कमीच आहे, खूप जास्त कमी आहे. म्हणजे
आतमध्ये ना महाराज महाराज जन्म ह्या ह्या मालात म्हण किंवा ह्या बिल्डिंग मध्ये झालेला आहे.
हा ह्या बिल्डिंग मध्ये, त्यामुळे आतमध्ये पाळणा सजवतात ना.
ह्या बिल्डिंग मध्ये आतमध्ये पाळणा सगळं.
बघू आता आतमध्ये शूट घेऊन देतात का नाही काय माहिती, पण मी प्रयत्न करेल मी दाखवण्याचा.
पहिले दर्शन घ्यायचं.
हम्म.
आधी आम्ही दर्शन घेतो आतमध्ये. इथून आम्ही आतमध्ये जाणार आहे आणि इथे लाईन आहे. थोड्या वेळाने हे पूर्ण गच्च भरतं माहितीये का लाईनने.
राज
आता आम्ही लाईनला थांबलोय. आ आपण दरवाजाच्या एकदम जवळ आलोय आम्ही आता.
लगेच नाही दिसणार आतमध्ये गेल्याशिवाय. अरे लय लांब आहे अजून,
काय?
म्हणजे आतमध्ये जायला हो, आतमध्ये इथून समोरच आहे आता, आतमध्ये जायचंय.
एवढं जायला आपलं पंधरा वीस मिनिटं आहे अजून.
हा मग तेच ना, गर्दी आहे भरपूर.
हा, इथं हा पाळणा आहे.
पाळणा आहे आतमध्ये आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज. तर आता आम्ही वरती आलो, महाराजांचं दर्शन घेतलंय, पाळणा खाली तुम्हाला दाखवला आता तो बघितला. आणि त्यानंतर इथे वरती येऊन सगळेजण इकडे ज्योत पेटवतात. इथे ज्योतीला ज्योत लावून इथून ज्योत पेटवून येतात.
देवा धर्माची आणाय, बेईमान कोणी होयच नाही, आपलं इमान सोडायचं नाही, एका दिलानं नांदायचं र, देशासाठी जगायचं र. तोरणा घेऊन राजानं, तोरण बांधलं राज्याचं, आई भवानीच्या पुण्याईचं, स्वराज्य हो या मर्दानु र, देशासाठी जगायचं र. शिवाजी राजानं केलं रे काय? खाण्याचं पोट फाडलं र, मामाची बोट छाटली र, देवीला बोकड्याचा निवद र, देशासाठी जगायचं र. देवी नवसाला पावली र, रामाचं राज्य आलं र, रावणाची मस्ती जिरली र, शिवाचं राज्य आलं र. देशासाठी जगायचं र, दे- देशासाठी जगायचं र. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा, भारत माता की, गो माता की, हिंदू राष्ट्र की.
सावकाश. आता डॉट बारा वाजले आणि आता आरती चालू होईल महाराजांची इथे. त्यासाठी सगळेजण हा काढू ना दाखव. आणि मग इथे सगळं ढोल ताशांचा गजर होईल, लेझिम वगैरे दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. जय शिवाजी.
ए हर्षदा, इकडून घे ना, इकडून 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 इकडून
इकडे इकडे.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे झालं, बाहेर मागे फटाके वगैरे फुटले, आरती झाली आणि त्यांना इथे आता अं, जिजाऊंचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. त्याआधी तुम्हाला इथे दाखवते, इथे हेलिपॅडचं हेलिपॅड केलेलं आहे. उद्या इथे हेलिकॉप्टर उतरणार आहे आणि उद्या अं, आपले मुख्यमंत्री येणार इथे महाराजांच्या दर्शनासाठी. हे पहा, ते मी तुम्हाला दाखवते, सगळ्याच गोष्टी इथे दाखवते. यावेळेस जेवढी गर्दी पाहिजे तेवढी नाही भेटली, नाही आले लोक. जशी शिवजयंती मागच्या वर्षी साजरी झाली होती तशी यावेळेस नाही झालेली. आता आपण वरती आलोय आणि जिजाऊ आऊसाहेबांच्या मंदिरात. इथे आतमध्ये अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेब यांची अ, मूर्ती आहे.
ठीक आहे, चार्जिंग संपली का?
नाही हाय की, अहो माझे पायले दुखायला लागले वरून जसे आले तसं माझं हे पाय गुडघा चमकायला लागला.
काय मग? हर्षदा, हर्षदाची चार्जिंग संपलेली आणि
तिची चार्जिंग संपली पूर्ण.
एक तर मला सर्दी झाली, त्यामध्ये माझे टॉन्सिल सुजलेले आहेत दोन्ही पण, घसा दुखतोय.
मोबाईलची पण.
हिचं टॉन्सिल एवढं सुजलंय की आता कानाच्या पाठीमागे आलंय.
चार्ज करण्यासाठी पुन्हा एकदा वडापाव चारावा लागेल, तो खालचा खालचा वडापाव पुन्हा चारावा लागेल.
टॉन्सिल कानाच्या मागेच असतं कधी, खायचंच नाही.
कुठं असतं? इथं असतं, इथं माझ्या आहे. एका साईडला एक.
इथंच नाही, तुझी सरकली असून पुढे थोडी.
सरकले असेल कदाचित.
नाही पण टॉन सिंग पण नाही दुखत नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं.
निघालोय घरी.
मग तिथे जे वाजवणारे होते ते काय आलेच नाही. आम्ही वाट बघितली बराच वेळ. मग अं, खाली आलो आणि अं, खाली आता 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 गर्दी वाढायला लागली आहे है ना. आता आता लोक इथून वरती जाताना आम्हाला दिसतात. तर अं, आता मी घरी निघालोय आणि आता वाजलेले आहेत दोन, रात्रीचे दोन वाजलेत. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटतोय ते मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि त्याला सबस्क्राईब करा.